सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरालगत असलेल्या रांगोळी गावात शुभम सादळे या युवकावर धारदार शस्त्रानं वार करून हत्या केल्याप्रकरणी तिघांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. शहरी आणि ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी घटनांमध्ये लक्षणीय वाढ होत असून अवघ्या पंधरा दिवसात परिसरात तब्बल तीन खुनाच्या घटना घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. रांगोळी गावातील काळमवाडी वसाहत परिसरात स्मशानभूमीजवळ शुभम सादळे आणि त्याचा मित्र संकेत देसाई हे दोघे थांबले असताना दर्शन कांबळे, सागर माने आणि प्रथमेश कांबळे हे तिघे मोटरसायकलवरून तिथं आले. यावेळी तुझा चुलत भाऊ प्रदीप कुठं आहे, त्याला फोन करून बोलवून घे असं म्हणत शुभमला शिवीगाळ करण्यात आली. शुभमने याबाबत कारण विचारलं असता दर्शन कांबळे याच्या बहिणीला बंड्या नावाच्या तरुणानं पळवून नेल्याच्या घटनेत शुभम आणि त्याचा भाऊ प्रदीप यांनी मदत केली होती. याचाच राग मनात धरून आरोपींनी शुभमला मारहाण करायला सुरुवात केली. दरम्यान शुभमचा मित्र संकेत देसाई यांना वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र वाद अधिकच चिघळत गेला आणि त्याच दरम्यान दर्शन कांबळे, सागर माने आणि त्याच्या साथीदारांना शुभमवर धारदार शस्त्रानं गंभीर वार केले. या हल्ल्यात शुभमचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर नागरिकांनी तात्काळ शिवाजीनगर पोलीस ठाण्याला माहिती दिली. माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड तसंच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी सुशांत चव्हाण यांनी घटनास्थळी पाहणी करून आरोपींच्या शोधासाठी स्वतंत्र पथकं तैनात केली. आज सर्व संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलं. यावेळी फिर्यादी पक्षातर्फे सरकारी वकील उदयसिंह जगताप यांनी बाजू मांडली, तर आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट डी एम लटके आणि ॲडव्होकेट निखिल गोरे यांनी युक्तिवाद केला. पोलिसांनी दहा दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती, मात्र न्यायालयानं आरोपींच्या बाजूनं मांडलेला युक्तिवाद ग्राह्य धरत चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत.